फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. मराठा ऑर्गनायझेशनच्या आदर्श उपक्रमांना प्रतिसाद. वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशन संस्थापक स्वर्गीय प्रवीण पिसाळ यांच्या पुण्यतिथीनिमित्त शालेय साहित्याचे वाटप व रक्तदान शिबिर संपन्न झाले. चोराडे गावच्या सर्व शाळांमध्ये व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणारी मदत, पाठ्यपुस्तक, वही, पेन, बॅग असे विद्यार्थ्यांना उपयुक्त शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. स्वर्गीय प्रवीण पिसाळ यांच्या जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. चोराडे गावामध्ये शालेय विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करून गरजू विद्यार्थ्यांना प्रेरणा, प्रोत्साहन देण्याचे आदर्शवत काम करण्यात आले. याचप्रमाणे गावांमधील त्यांच्या स्मरणात चौकामध्ये लावलेल्या फलकाचे नूतनीकरण करून उद्घाटन करण्यात आले. गावामधील नागरिकांनी रक्ताची गरज व सध्या असणारा तुटवडा ओळखून गावामध्ये रक्तदान शिबिराचे आयोजन केले. यामध्ये गावकऱ्यांनी व तरुण मुलांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या ॲडमिन टीम वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनच्या उपक्रमांना उपस्थित राहून प्रवीण पिसाळ यांना आदरांजली वाहिली. या कार्यक्रमाचे नियोजन निलेश पिसाळ, देव मोरे, सुहास चव्हाण, मनीषाताई खराडे, वसंत सावंत, तानाजी पवार, अवधूत सूर्यवंशी, कुमार पिसाळ यांनी केले. जनहिताच्या उपक्रमांना सर्व स्तरातून उत्तम प्रतिसाद मिळाला. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, क्रांती न्यूज, विटा.